Shri Swami Samarth सर्वांना आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही चाललो आहोत मठामध्ये आणि kokan तर तुम्हाला माहिती आहे खूप पाऊस लागतोय, खूप पाऊस म्हणजे अति पाऊस लागतोय. आम्ही बाहेर पडलोय खरं, पण पाऊस खूप लागतोय. समोरचं दृश्य बघा.
आता आम्ही rajapurला आहोत.
आता आम्ही आलो आहोत rajapurला.
कशासाठी आलेलो?
rajapurला आलो होतो. शेगडीचा माझा थोडा प्रॉब्लेम झाला होता सकाळी, तर शेगडी आम्ही रिपेअर करून घेतली, दुरुस्त करून घेतली आणि पेट्रोल भरलं आणि आता आम्ही चाललो. आता तुम्हाला जव्हार चौकात खाली दाखवू की पाणी किती भरलंय. पाण्याची पातळी तिथे वाढली आहे आणि थोडं अजून पाऊण तास म्हणतात पाऊस लागला तर ते पूर्ण रस्ताच तो बंद होऊन जाईल. तर आम्ही आधी जाऊन बघतोय, जर पाणी नाही भरलं असेल तर तिथून जाऊ, नाही तर रिटर्न आम्हाला पुन्हा वरती यावं लागेल ना सुनील.
हो,
आणि आज आम्ही स्वामींच्या मठात चाललोय, खूप छान वाटतंय आम्हाला दोघांना.
आम्हाला काही काम असेल ना, म्हणजे आम्हाला भाजी घ्यायची आहे किंवा मेजर काय काम असेल तर तालुक्याला यावं लागतं 16-17 किलोमीटर. शेगडीचं काम होतं म्हणून आम्हाला उलटं, नाही तर आम्ही एवढ्याच मंदिरामध्ये असतो.
हो
तर आम्हाला rajapurला यावं लागलं तसं. आज सकाळी प्रॉब्लेम काय आला की शेगडी प्रॉब्लेम दिला, पण हिचे 2 तास गेले, कारण की जेवण आज चुलीवर बनवलं, पण चुलीवरचं जेवण भारीच लागतं.
हो, पण पाऊस असल्यामुळे सगळं घाईच झाली आमची,
हो, आणि लाकूड पण होते ना ते शादीव मारलेले, म्हणजे काय ओलसर झालेले, मग ते लवकर काय म्हणतात त्याला, पेटायला वेळ घेत होता, त्यामुळे तिथे 1.5-2 तास इथे तिकडेच गेले.
ओलसर झाले होते थोडे.
आम्ही सकाळी निघणार होतो 11 वाजता, पण आम्हाला निघापर्यंत 1-1:30 वाजला, 1-1:15 वाजला. आम्ही 1:45ला भारत गॅस एजन्सीमध्ये आलेलो. इथे श्रीराम एजन्सी आहे ना rajapurला. आता rajapurची काही दुकानं पण काय काय बंद वाटत आहेत, आणि आज रविवार पण आहे ना,
हो, आणि पाऊस खूप लागतोय.
जबरदस्त पाऊस लागतोय. जवाहर चौकामध्ये आपल्याला समजेल की किती पाणी असेल ते. आणि आपल्याला जायचं शॉर्टकट, लॉंग कटने गेलो असतो तर 6 किलोमीटर वाढले असते. हे बघा ना खड्डे काय झाले तिथे. तेव्हा पाणी आलं, ते खाली करते.
आलं आलं,
आलं आलं पाणी आलं.
आपल्याला जायला रस्ता आहे,
हे बघा पाणी बघा किती आलं,
एवढं आलं म्हणजे आपलं जव्हार चौकापर्यंत पाणी आलंय.
जबरदस्त पाणी आलेलं आहे.
पातळी चांगली चढले.
होय होय का, चला आता आपण जाऊया.
बापरे, हे बघ केवढं भरलंय. हे अजून एक तास पाऊस पडला तर हे वरती येईल सुनील.
भरपूर पाणी भरलंय. होय, इथे जा,
अरे तो ब्रिज गेला.
तो गेला ब्रिज दाखव.
हा तो काय त्याला लागलं वरती पाणी, ते बघ.
त्या छोटा पुलावर गेला.
हा हे बघ इकडे बघ,
एक इकडे पण बघा, पाणी आलंय भरपूर.
जातोयस
चला,
तर आम्ही निघतो इथे, कारण मेसेज पण आलाय सर्वांना की 2-3 तास अजून मुसळधार पाऊस पडणार आहे.
त्या 2-3 तास म्हणजे 6 तास पण जाईल वर, पूर्ण दिवस पण पडेल.
हो, आता आपण पोहोचले आहोत रानतळ्याला. पण आज इथे कशी पार्किंग केली आहे एवढी?
की आतमध्ये गेले पाणी आहे बघ ते.
बरोबर. आता आपण चाललोय कशेईला. कशेईलाच ना, बरोबर.
हो
मठ आपलं कशेईला मठ आहे आपला. आणि आपण आता ह्या मार्गे चाललोय, म्हणजे कुठून धारतळ्यावरून जातोय ना,
हो, आपल्याला सरळ जायचं आहे. राईट मारलं की आपल्या घरी होला.
सरळ पेणखळे बुला दसूर लांजा ह्या साईडला.
वातावरण बघा,
रत्नागिरीला जायचं असेल तर सरळ.
वातावरण
वातावरण बघ किती छान झालंय, छान झालंय, पण पाऊस पण भरपूर पडतोय, कोण बाहेर पण नाही जाऊ शकत.
पण एक रेकॉर्ड झाला असणार नक्कीच. हे 5-10 वर्षामध्ये एवढा पाऊस पडलाच नाही कधी.
हो हो. आणि पडलाच नाही ते ठीक आहे, पण एक सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कारण तुम्ही कोकणात फिरायला येताय ना आणि मोस्टली धबधब्यावरती तर आलात तर प्लीज स्वतःची काळजी घ्या आणि ज्या गोष्टीची तुम्हाला तिथे माहिती नाही आहे तिथे जाऊच नका. आम्ही स्वतः कोकणात 4 वर्ष राहतोय, तरी पण आम्ही जिथे जिथे आपल्याला माहिती नाही तिथे आम्ही त्या ठिकाणी पावसाळ्यात दोघंही फिरायला जात नाही,
नाही जातो, पण पाणी असेल तर तिथे जातच नाही आम्ही.
जातच नाही शक्यतो आम्ही, कारण आम्ही नाही दाखवू शकत का, आम्हाला माहिती आहे बाबा कुठे काही असं होऊ शकतं ते. पण जे येतात बाहेरून, म्हणजे आताची जी नवीन पिढी म्हणतात, लहान मुलं आहेत, ते अतिउत्साहामध्ये जातात, अंदाज येत नाही पाण्याचा आणि त्याच्यामुळे नको ती दुर्घटना घडते. कारण आता जे रायगडमध्येच झालं ना, मानगावला, मानगाव हो, कुंभे धरणाच्या इथे झालंय.
मानगावला झाला कुंभे
त्याच्यामुळे प्लीज येताय कोकणात फिरायला तर या, पण स्वतःची काळजी घ्या असं आम्हाला तरी वाटतंय.
धबधबा, कुंभे धबधबा.
कारण आम्ही जाऊन पण आम्हाला पण दोघांना भीती वाटते अजून पण पाण्याची.
आम्हाला काही इंटरेस्टच नाही म्हणजे अशा ठिकाणी जायला. नेत्र जे सुख आहे ना ते घ्या तुम्ही, ते आनंदित जातो आपण.
हो, पण आम्ही शक्यतो पाण्याच्या ठिकाणी जातच नाही जिथे अंदाज नाही आहे बाबा इथे एवढं पाण्याची पातळी असेल, खोल असेल, तिथेही जात नाही.
अवॉइड करा जेवढं तुम्हाला. गिरमादेवी कोंड आहे ना, तिच्या पुढे आलो आणि हा आताच हल्ली नवीन पूल बांधलाय, मोरी बांधली आहे.
मोरी बांधली आहे. बापरे, हा रस्ता सुनील एका साईडून हे झालंय, काय म्हणतात तो, खचलाय असं वाटतं ना.
खसलाय काय खड्डे बघा काय, एवढा पैसा खर्च करून फायदा नाही.
अरे काय रस्त्याची अवस्था आहे.
आणि या आपल्या कोकणातल्या रस्त्यांना रात्री काय लाईट वगैरे नसते, कोण आला फास्टमध्ये मग काय खरं नाही. कारण की बाहेरचे मंडळी येतात ना, ते फास्टमध्ये गाड्या चालवतात, मग नंतर ॲक्सिडेंट होतो आणि काहीतरी दुःखद बातमी मिळते.
कशेळीमध्ये पोचलोय. पाणी बघा इथे
Yes, why not? कोण येत रे बाबा हे?
मस्त ना. कोकण स्वर्ग आहे ना, ते खरं आहे. तर आपल्याला टिकवता आला पाहिजे.
पावस 17 किलोमीटर, रत्नागिरी 32 किलोमीटर आहे.
इथून लेफ्ट मारला ना तर तुम्ही कनकादित्य मंदिरामध्ये जाऊ शकता इथून.
हा काय?
हा
पण छोटा अरुंद रस्ता वाटतोय. तू गेलास रोडनी?
हो
बस बोलते, बस जाते, बस पण जाते त्या रोडला.
हा जात असेल, मी कधी गेलो ना बसनं. कोस्टल रोड एक नंबर आहे हा. कोकणात जेवढे पण कोस्टल रोड आहेत ना, म्हणजे गोव्यापर्यंत जबरदस्त. हा हा घे, हा सीन भारी आहे. अजून नारळाची झाडं पाहिजे होती, भारी वाटलं असतं. हा सीन भारीच वाटतो. पाणी बघ केवढं आलंय इथे, ते बघ उजवीकडे.
तळच झालं रे.
हो
ह्या वर्षी एक गोष्ट घडली होती माझ्या बड्डेला. आम्ही स्वामींच्या मठात गेलो होतो आणि मला स्वामींचा आशीर्वाद मिळाला होता. आठवतोय सुनील तुला?
हो.
स्वामींना जे नैवेद्य दाखवलं गेलं ते प्रसादी म्हणून मला दिलं आणि एवढं भारी वाटलं होतं ना मला, म्हणजे असं खूप रडू कोसळत होतं, काय माहिती नाही, असं रडायला वाटत होतं खूप, की मला असं वाटत होतं की स्वामींनीच माझ्या डोक्यावरती हात ठेवलाय ना सुनील.
हम्म.
तो भारी होतं ना ते. तेव्हा अचानक ठरून अचानक गेलो होतो आम्ही. मस्त वाकडी तिकडी वळलं आपली
rajapur हून 1 तास लागतो.
इथे यायला ना, आणि आपल्याकडून
हा पाऊण तास,
15 मिनिटं जास्त लागतात.
15-20 मिनिटाचा फरक आहे आपल्याकडे. श्री स्वामी समर्थ मठ, आगवेकरवाडी, kasheli. वाटलं नव्हतं एवढी गर्दी आहे म्हणून, भरपूर गर्दी आहे. मोठा कार्यक्रम आहे वाटतं आज.
मोठा येतोय पाऊस.
आता पाऊस जोरात यायला लागलाय. श्री स्वामी समर्थ मठ. तर कोकणात आलात ना तर नक्कीच तुम्ही इथे कशेळीला या. आगवेकरवाडीमध्ये स्वामींचं मठ आहे. त्याचबरोबर गावखडीला पण आहे स्वामींचं मठ. ते भरपूर लोक आहेत. अरे देवा, गर्दी भरपूर आहे आणि पूजा पण झाली वाटतं आणि त्याचबरोबर महाप्रसाद पण आहे.
वर्षभरासाठी लागणारे जे शैक्षणिक साहित्य आहे ते आदरणीय मंडोदर गुरुजी आणि काकी यांच्या शुभ हस्ते, सन्माननीय सर्व सदस्यांच्या शुभ हस्ते इथे देण्यात येणार आहे. त्या सर्व सन्माननीय स्वामी सदस्यांना. कुमार औदुंबर अविनाश भोसले इयत्ता 10वी, मनीष मनोज डुबरे इयत्ता 8वी, लावण्या लीलाधर पांचाळ इयत्ता 3री, सिद्धी संकल्प मेस्त्री इयत्ता 5वी, कुमारी अक्षता संतोष राणे इयत्ता 7वी आणि कुमारी आराध्या संतोष राणे.
इयत्ता तिसरी. या सर्व विद्यार्थ्यांनी इथे येऊन आयुष्यातल्या सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा आजचा हा दिवस आहे. बघा ना, आजच्या या पवित्र दिवसात इथे आपल्याला ही स्वामी सेवा मिळते, पूर्ण दिवसभर स्वामी सेवा मिळते, याच्यापेक्षा दुसरं कुठलंच भाग्य नाहीये. मला वाटतं माझ्या स्वामी समर्थांच्या चरणाजवळ एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात. घर असावे घरासारखे नकोच नुसत्या भिंती, घर असावे घरासारखे नकोच नुसत्या भिंती, आणि इथे असावा प्रेम ज्वाळा नकोच नुसती नाती, नकोच नुसती नाती. आज बघा ना, सकाळपासून सगळ्यांचे चेहरे जर बघितले, स्वामी दर्शन एवढे प्रफुल्लित चेहरे झालेले आहेत ना, पारिजातकाची जशी फुलं फुलावीत ना तसे प्रत्येकाचे चेहरे दिसत आहेत. एक छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगतो की स्वामींच्या चरणी मांडवकर गुरुजी पूजा करत होते. कालचाच विषय आहे तो. स्वामींच्या चरणी मांडवकर गुरुजी पूजा करत होते. गुरुजींची पूजा आटपली आणि गुरुजी घरामध्ये आले. गुरुजी गेल्यानंतर पण पूजा करताना एक हार गुरुजींनी समर्थांच्या गळ्यामध्ये घातला होता आणि उरलेली काही फुलं समर्थांच्या चरणाजवळ ठेवली होती. गुरुजी निघून गेल्यानंतर चरणाजवळची फुलं त्या गळ्यातल्या हाराकडे बघून म्हणतायत, तुम्ही सुद्धा फुलं आणि आम्ही. आदरणीय आत्यांच्या वतीनं औदुंबर अविनाश भोसले यांना शैक्षणिक साहित्य देऊन त्याचं वाटप होत आहे. या विद्यार्थ्याचा एक वर्षाचा खर्च आदरणीय रवींद्र फणसे यांनी उचललेला आहे. त्यानंतर मनीष मनोज डुंबरे इयत्ता 8वी तुंबरे त्यांचे मनापासून स्वागत. त्यानंतर लावण्या लीलाधर पांचाळ इयत्ता 3री लावण्या त्यांच्या शुभ हस्ते सिद्धी. यानंतर सिद्धी सदानंद मेत्री इयत्ता 5वी. सिद्धीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन सगळ्यांनी. यानंतर आदिती योगेश मेस्त्री, आदिती योगेश मेस्त्री इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. त्यांच्या शुभ हस्ते या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप आणि फडसे कुटुंबाच्या वतीने एक वर्षाचा हा शैक्षणिक खर्च करण्यात येणार आहे. त्यानंतर अक्षता संतोष राडिये इयत्ता 7वी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ. कुमारी आराध्या संतोष राडिये इयत्ता 3री. ज्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळालं त्या विद्यार्थ्यांनी जरा इथे यायचं सगळ्यांनी. ज्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी इथे रांगेत उभं राहून त्यांचा एक फोटो घेतोय आपण दादा.
युट्यूबचे सर्वेसेवा आदरणीय दादांचा सन्मान इथे होतोय. त्याचबरोबर स्वामी सेवक दुसऱ्या मॅडम इथे आलेले आहेत, त्यांचाही सन्मान इथे कशेळगावच्या सरपंच मॅडम इथे आलेले आहेत. सगळा विकास हा स्वामी चरणी इथे आलेला आहे. मॅडमचा सन्मान नवनिर्वाचित सरपंच आदरणीय मॅडमचा इथे सन्मान होतोय. खूप छान. छोटे स्वामी सेवक यांचा इथे सन्मान होतोय. त्याचबरोबर रुद्र विजू हळदणकर, रुद्र हा सन्मान नवनिर्वाचित हळदणकर मॅडम सरपंच यांच्या शुभ हस्ते होतोय. रुद्र विजू हळदणकर, टाळ्या व्हायला पाहिजे मित्र हो. टाळ्यांचा गजर झाला तर ह्या विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यासाठी ती प्रेरणा असते. त्यानंतर समर्थ दिनेश पांचाळ, युट्यूबचे सन्माननीय सर्वेसेवा आज हजारो भाविकांपर्यंत स्वामी सेवकांपर्यंत आमचं हे सामाजिक काम पोहोचवणारे आदरणीय दादांच्या शुभ हस्ते समर्थाचा सन्मान होतोय. आराध्य किरण पांचाळ, यानंतर आराध्य किरण पांचाळ झोपलाय. पार्थ समीर आडवीरकर, पार्थ समीर आडवीरकर छोटे स्वामी सेवक आहेत. प्रत्येक आरतीला स्वामी सेवेला हे विद्यार्थी हजर असतात. यानंतर किरण अथर्व किरण पांचाळ, अथर्व किरण पांचाळ ही आता नववीचा विद्यार्थी आहे. यानंतर स्वरा सुरेश दुबळे, स्वरा स्वरा जर असेल तिथे यायचे. स्वरा आली. स्वामी सेवकांच्या शुभ हस्ते हा सन्मान इथे होतोय. यानंतर अथर्व किरण पांचाळ येत. ओके.
आज आपण आलो होतो kasheliला स्वामींच्या मठामध्ये, गुरुपौर्णिमा आहे आज. पण आपण गेलो होतो rajapurला, पहिलं काम होतं, पण अचानक आपला प्लान झाला, म्हणजे कालच झालं होतं, पण असा एवढा मोठा कार्यक्रम असेल ते वाटलं नव्हतं. मस्त नियोजन केलं होतं आणि लहान मुलांना त्यांचा वर्षभराचा खर्च ते पण मस्त नियोजन केलं की लहान मुलं जे आहेत 7 मुलं दत्तक घेतलेले आहेत, विद्यार्थी घेतले, मग त्यांचा खर्च कोण घेणार?
7 मुलं दत्तक विद्यार्थी. हेमंत फणसे.
कोण?
हेमंत फणसे या गावचे रहिवासी.
हेमंत फणसे, म्हणजे kasheli गावचे रहिवासी आहेत, त्यांनी त्याचा सर्व खर्च ते करणार आहेत. ते पण 7 मुलांचं एक मानाचा मुजरा आणि मस्त नियोजन केलेलं आहे. महाप्रसादाचा लाभ पण घेतोय. तर इथे बरेच मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत आणि हे सर्व कार्यकर्ते आहेत ना, त्यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. मस्त नियोजन केलं आहे.
Shri Swami Samarth.
Pranali, कसं वाटलं?
एकदम भारी. मला ना आज तोंडाने बोलताच येत नाही, एवढं मस्त वाटतंय मला. सगळं अनपेक्षित घडलंय आम्ही आल्यावरती, हे भारी वाटतंय मला.
काल अचानक आमचं ठरलं, म्हणजे प्रणालीच बोलली की उद्या
अचानक म्हणजे मी जबरदस्ती करत होती कालपासून.
जाऊया जाऊया म्हणून, आणि सकाळी पण तेच ठरवलं होतं की rajapurला जायचं आणि आपली ही जी शेगडी आहे ना, याच्या आतमध्ये शेगडी आहे, तर ती शेगडी रिपेअर करायचं आणि नंतर इकडे यायचं. पण असं वाटलं नव्हतं की इकडचा कार्यक्रम असं असेल, म्हणजे एकदम भारी असेल वाटलं नव्हतं. वाटलं होतं तरीसुद्धा
मी ऐकलं होतं म्हणून मी तुला म्हणत होती की आपण जाऊयाच म्हणून मठामध्ये.
नाही, पण तरीसुद्धा ह्या एवढ्या मोठ्या पावसामध्ये, म्हणजे खूप पाऊस पडतोय तरीसुद्धा मंडळी
खूप खूप स्वामी भक्त आले होते, खूप स्वामी भक्त आले होते.
जे जे मंडळी आले आहेत ना, त्यांची सर्व इच्छा पूर्ण झाली पाहिजे, कारण की अप्रतिम, अल्टिमेट. आणि 7 मुलांचा जो खर्च पूर्ण वर्षाचा केला आहे,
खूप छान वाटलं ते ऐकून.
ज्या मंडळीने केला आहे ना, त्यांना एक मानाचा मुजरा.
आणि त्यांना स्वामी त्यांना आयुष्यात उदंड भरभराट देवो.
अप्रतिम अप्रतिम. आणि मलाही वाटलं नव्हतं की मला माझ्या हस्ते मुलांना वह्या वाटप केलं जाईल, भले 1-2 जणांना दिलं, पण ते माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. काय प्रणाली, काय बोलशील?
खूप मस्त वाटतंय. स्वामींचा आशीर्वाद, स्वामींचं नैवेद्याचं जेवण मिळालं आम्हाला, प्लस आम्हाला हवनमध्ये बसायला मिळालं, हवनची पूजा करायला मिळाली, होम हवनमध्ये. लय भारी वाटतंय मला. असं वाटतं आजचं माझं गुरुपौर्णिमेचं सार्थक झालं. भारी वाटतंय.
आणि पुस्तक पण घेतलं
हो, मी पुस्तक घेतलंय. पुस्तक म्हणजे पारायण करणार आहे मी.
21 पारायणासाठी
एक मिनिट, मी तिथून चरित्र सारामृत घेतलंय स्वामींचं. मला हे खूप दिवस मी ऑनलाईन पण बघत होती, पण मला मिळत नव्हतं. मला पारायण करायचे होते, 21 पारायण मला करायचं. मला नाही माहिती की कसं करतात ते. तर मी जे बाबा आहेत गुरुजी इथले, जे बघतात स्वामींचं मठांमध्ये असतात, त्यांना मी विचारलं तर त्यांनी मला सांगितलंय 7 दिवस पारायण करावं लागतं आणि नंतर त्यांचा आपण एक एक 3-3 अध्याय दिवसाला करायचे आणि 7 दिवस न चुकता पारायण करायचं.
बाबांनी सांगितलं एक एक अध्याय करायचा. हां, 3-3 अध्याय करायचे.
आणि पारायण करताना आपण कोणाशी वादविवाद वगैरे 7 दिवसात कोणाशी काही घालायचं नाही. आणि 7 दिवस पूर्ण झाल्यावरती आपण त्यांची पारायण पूर्ण झालंय म्हणून आपलं स्वामींचं, तेव्हा आपण भटांना शिधा म्हणतो आपण, तो द्यायचा किंवा स्वामींच्या मठात येऊन त्यांना आपण नैवेद्य वगैरे देऊ शकतो. किंवा जर आपल्याला जर जमत असेल तर आपण लहान मुलांना वगैरे जेवण किंवा प्रसादी करून शिरा वगैरे असं देऊ शकतो. असं मला गुरुजींनी सांगितलं इथे. ते मला खूप भारी वाटलं. मी करणार आहे पारायण आणि मला पाहिजे होतं स्वामींचं पारायण करायचं होतं, तर मी हे घेतलंय. परत अजून मी जपमाळ पण घेतली. मला जपमाळ पण पाहिजे होती, जपमाळ घेतली आहे मी. खूप छान वाटतंय मला खरंच. असं वाटलं ना कधी कधी की नाही स्वामी आपल्या पाठीशी नाही उभे आहेत, पण ते असं वाटतं ना एका वळणावर नाही स्वामी आहेत आपल्या पाठीशी उभे.
तर मंडळी नक्कीच तुम्ही kasheli ला या, गावखडीला या. आपल्या कोकणामध्ये बरेच स्वामींचे मठ आहेत. जिथे तुमच्या घराजवळ स्वामींचं मठ आहे तिथे नक्कीच तुम्ही जाऊन या.
खूप छान वाटतं. छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि स्वामींच्या मठातली पूजा, स्वामींचं मठ कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मला तर खूप भारी वाटलंय आणि बोलायला पण जड वाटतंय मला. खूप भारी वाटलंय, खूप म्हणजे खूप भारी वाटलंय. shree swami samarth.
जय शिवराय.
जय शिवराय.